ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी कणकवलीत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली होती. शहरातील पटकीदेवी मंदिर येथून शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजता बाजारपेठ मार्गे तहसीलदार कार्यालयापर्यंत ही तिरंगा रॅली काढण्यात आली होती. दरम्यान यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत ही तिरंगा रॅली यात्रा मार्गस्थ झाली होती. कणकवली येथील तहसीलदार कार्यालयाजवळ राष्ट्रगीताने या तिरंगा रॅली यात्रेचा समारोप करण्यात आला. तिरंगा रॅली यात्रेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देशप्रेमी, सामाजिक क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, NCC cadet, लोकप्रतिनिधी, वकील, शिक्षक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे पदाधिकारी तसंच महिला मोठ्या प्रमाणात या रॅलीत सहभागी झाले होते. या तिरंगा रॅली यात्रेत जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे, माजी आमदार अजित गोगटे, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, दिलीप तळेकर, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, संदीप साटम, युवा मोर्चा महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, जिल्हा बँक संचालक प्रज्ञा ढवण, माजी जिल्हा परिषद सदस्य सावी लोके, ॲडव्होकेट उमेश सावंत, शहराध्यक्ष अण्णा कोदे, मेघा गांगण, कविता राणे, मनोज रावराणे, सचिन पारधिये, बबलू सावंत, रमेश जोगळे, दादा कुर्तडकर, सुभाष मालन, किशोर राणे, चारू साटम, समीर प्रभुगावकर, राष्ट्रवादी प्रदेश चिटणीस सुरेश गवस, राष्ट्रवादी सावंतवाडी तालुकाध्यक्ष उदय भोसले, कणकवली तालुकाध्यक्ष राजेंद्र पावसकर, जिल्हा उपाध्यक्ष MD Sawant, तालुका उपाध्यक्ष बाबू परब, मालवण तालुकाध्यक्ष नाथा मालंडकर, वैभववाडी तालुकाध्यक्ष वैभव रावराणे, देवगड प्रांतिक सदस्य बाळा कोयंडे, प्रज्वल वर्दम तसंच प्रशासनाच्या वतीनं प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, पोलीस आदी सहभागी झाले होते.
तिरंगा यात्रेच्या निमित्ताने काय संदेश द्याल आपण?
नाही, आज कणकवली सिंधुदुर्गामध्ये एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही सगळेजणांनी तिरंगा यात्रेमध्ये आम्ही सगळेजण सामील झालेलो होतो. मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय नागरिक या तिरंगे यात्रामध्ये हातात झेंडे घेऊन आणि आमच्या भारताबद्दल, देशाबद्दल, आमच्या भारतीय सैन्याबद्दल आम्हाला जो एक सार्थ अभिमान एक भारतीय म्हणून आहे ते प्रदर्शन करण्यासाठी, आमच्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी हे आज जे एक भारतीय म्हणून आम्हाला एक अभिमान वाटण्याची जी भावना आहे, जे सुरक्षिततेची जी भावना आहे, ते केवळ आमच्या भारतीय सैन्य, नौदला आणि एअरफोर्समुळेच आहे. त्यासाठी या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने जे ऑपरेशन सिंदूर जे आमच्या भारतीय सैन्याने यशस्वी पद्धतीने पार पाडलं, पाकिस्तानला त्याची लायकी दाखवली, 2014च्या अगोदर जेव्हा जेव्हा आमच्याकडे आतंकवादी हल्ले व्हायचे तेव्हा कुठल्याही पद्धतीचं उत्तर देण्याचं धाडस आमचं केंद्र सरकार दाखवायचं नाही. पण नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेलं हे केंद्र सरकार यांनी आतंकवाद्यांना जो का एक धडा शिकवला आहे, चोख उत्तर दिलेला आहे, पाकिस्तानला एक सरळ स्पष्ट संदेश दिलेला आहे की तुम्ही अगर आतंकवाद्यांना अगर खतपाणी टाकत असाल तर आम्ही भारत म्हणून तुम्हाला चोख उत्तर देऊ, असा सरळ स्पष्ट संदेश आमच्या भारताने आज नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली दिलेला आहे. आणि आज तिरंगा यात्रेच्या निमित्ताने एक भारतीय म्हणून आम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन आज एक तिरंगाच्या खालती येऊन आम्ही एक स्पष्ट संदेश दिलेला आहे आणि आमच्या सैन्याचे आभार मानलेले आहे.
बोला भारत माता की.